मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेशात कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून मनोज जरांगे यांनी नकार दिला आहे. अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय पाणी घेणार नाही यावर ते ठाम आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. 10 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण आणि जलत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. अन्न, पाणी, औषधही न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहेत. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिला आहे. सगळे सोयऱ्यांच्या कायद्याच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम असल्याचं देखील सांगण्यात येत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आमच्या Digital Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.